सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. दत्तगुरु. दत्तगुरूंचे नाव घेतल्याबरोबरच आपल्या डोळ्यांच्या समोर उभी राहते ती माझ्या दत्त महाराजांची सुंदर अशी मूर्ती आणि त्याबरोबरच त्यांच्या काखेमध्ये लटकणारी ती एक दिव्य झोळी. तर दत्त महाराजांच्या झोळीमध्ये एक दिव्य शक्ती असते. कुठली बरं ती शक्ती? ती शक्ती म्हणजेच माझ्या अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद असतात बरं का. तर दत्त महाराजांच्या झोळीमध्ये अशी काही एक दिव्य शक्ती असते जी दत्त महाराजांच्या भक्तांना शांती, समाधान आणि समृद्धी नेहमीच प्रदान करत असते. आणि ती दिव्य शक्ती म्हणजेच अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद. दत्त महाराजांची ही काही जी सुंदर झोळी आहे ही साधारण झोळी नसून ती एक अलौकिक असामान्य दिव्य अशी झोळी आहे जी केवळ आणि केवळ फक्त महाराजांच्या भक्तांच्यासाठी खुली आहे. यामध्ये दत्त महाराजांच्या भक्तासाठी ते कृपा, करुणा, ज्ञान, प्रेम, आशीर्वाद, ऐश्वर्य, सुख, शांती, दिव्यता, समृद्धी, संरक्षण, मार्गदर्शन, आध्यात्मिक उन्नती, शाश्वत मोक्ष, निरंतर सहाय्य. या झोळीमध्ये भक्तांच्या सर्व पापांचा नाश होतो आणि महाराजांच्या भक्ताला त्याच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही कष्ट आहे, या सगळ्यांचा सामना करण्याची त्यांना एक अलौकिक अशी शक्ती मिळत असते, ताकद मिळत असते. जेव्हा कधी दत्त महाराजांचा भक्त त्याच्या शुद्ध मनाने आणि अतिशय एकनिष्ठेने, तत्परतेने माझ्या दत्त महाराजांचा आश्रय घेतो ना, तेव्हा त्याला आध्यात्मिक मार्गदर्शन मिळते, ज्ञान मिळते. माझ्या दत्त महाराजांची झोळी ही केवळ आणि केवळ फक्त भौतिक आशीर्वादाच्याच पर्यंत सीमित नाहीये बरं का, तर ती दत्त महाराजांच्या भक्तासाठी आध्यात्मिक उन्नतीच्या दिशेनेही नेहमीच मार्गदर्शन करत असते. माझ्या दत्त महाराजांच्या झोळीमध्ये एक प्रकारची आंतरिक शांती असते, त्यामध्ये अनेक आशीर्वाद असतात, योग्य दिशा ती आपल्याला दाखवत असते. दत्तपुराणामध्ये आणि गुरुचरित्रामध्ये आपण अशा अनेक कथा ऐकल्या आहेत ज्यामध्ये माझ्या दत्त महाराजांच्या आशीर्वादामुळेच त्यांच्या भक्ताच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख होते, जे काही विकार होते ते दूर झाले असून त्यांचा आध्यात्मिक मार्गच त्या भक्तांना मिळालेला आहे.
ज्या वेळेला भक्तांच्या आयुष्यामध्ये काही संकटे येतात, कष्ट असतात, अंधकार असतो, दुःख असतो, त्यांना काही शंका असतात, त्यावेळेला माझ्या दत्त महाराजांच्या कृपेचा अनुभव त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये अगदी सकारात्मक बदल घडवतात. माझ्या दत्त महाराजांची झोळी म्हणजे एक अतिशय असामान्य शक्तीची जणू काही प्रतिमाच आहे, जी माझ्या दत्त महाराजांच्या कृपेने त्यांच्या भक्तांना दिव्य जीवन देणारी, सुख समृद्धी समाधान देणारी अशी आहे. अन्नपूर्णा मातेचे जे आशीर्वाद आहेत त्या आशीर्वादामुळे भक्तांना केवळ त्यांच्या भौतिक स्तरावरच समृद्धी होते असे नाही, तर त्यामधून त्यांना मानसिक स्थिरता मिळते, आंतरिक परिपूर्णता मिळते आणि एक प्रकारची वेगळीच आत्मिक शांती मिळते. विशेषतः त्या भक्तांच्या घरामध्ये कधीही अन्नाचा कुठलाही अभाव निर्माण होत नाही. त्यांच्या घरामध्ये सुद्धा सुखशांती निर्माण होते. माझ्या दत्त महाराजांच्या कृपेमुळे त्यांच्या भक्तांना आध्यात्मिक ज्ञान देखील मिळवता येते आणि माझ्या अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादामुळे भक्तांना त्यांची भौतिक आवश्यकता देखील ते पुरवू शकतात. माझे दत्त महाराज भक्तांना आत्मज्ञान देतात, आध्यात्मिक मार्गदर्शन करतात, तर माझी अन्नपूर्णा माता त्यांना या जगामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये भौतिक समृद्धी, स्थिरता आणि आनंद प्रदान करत असते. अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद आणि माझ्या दत्त महाराजांची झोळी यांचा एकमेकांशी असा विशेष संबंध आहे. माझ्या दत्त महाराजांच्या झोळीमध्ये त्यांच्या भक्तासाठी मार्गदर्शन आहे, आशीर्वाद आहे, आध्यात्मिक ज्ञान आहे, तर माझ्या अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादामुळे मध्ये त्यांच्या भक्तांसाठी समृद्धी, शांती, अन्न, भौतिक सुख याचा ते भक्त नेहमीच अनुभव घेऊ शकतात. अशा प्रकारे या दोन्ही देवता एकमेकांना अतिशय पूरक अशा ठरतात आणि त्यांची कृपा ज्या भक्तांना प्राप्त होते ना, त्याच्या जीवनाचे अनुभव घेऊन तो भक्त एक अतिशय सुखी, समाधानी आणि समृद्ध असे जीवन जगू शकतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.